देवेंद्र फडणवीस जे व्हिडिओ मध्ये बोललेले आहेत आणि जो जी आर आठ दिवसामध्ये तीन वेळेस चेंज झालेला आहे. फडणवीस साहेबांचं कसं आहे, खोटं बोल पण रेटून बोल, बोलू द्या, हा त्यांचा निर्णय अंतिम नाही. ह्या गोष्टीवर तुम्ही फोकस करू नका की आता फडणवीस साहेब सांगितले सर्व काही संपलं, संपलेला नाही. जिथं त्यांनी चुकीचा निर्णय घेतला तिथून आपली सुरुवात झालेली आहे. तुम्ही खचू नका, त्या गोष्टीला फोकस करू नका. आता अजितदादांनी म्हणतात की एमपीएससी चा अपमान होईल. तुम्ही मला सांगा दादा, सत्तर हजार कोटी लिहिता बी येणार नाही मला, त्यावेळेस अपमान झाला नाही का हो? शेतकऱ्याचे सिंचन घोटाळा दाबला गेला ना हो, त्यावेळेस अपमान झाला नाही का? जगाला नाही तर नाही, जीवाला तरी लाजला का तुम्ही? लाजला नाही, चला ठीक आहे, दाबून टाकून दिला, त्यावेळेस अपमान झाला नाही का? परत रक्ताचं नातं सोडून सत्तेसाठी आला आणि युवाचं जीवन बर्बाद करायला. आज दोन हजार चौदा पासून सगळ्यांना शिक्षण विभागातल्या लोकांना अंधारामध्ये ठेवलं. फडणवीस साहेब, काय चूक केली आहे तुम्हाला मुख्यमंत्री बनून? आम्हाला तरी कळू द्या ना. आम्ही शिक्षण घेतलेली चूक झाली का तुम्ही तीन वेळेस मुख्यमंत्री झालेली चूक झाली? सांगा ना, आम्हालाही कळू द्या. थोडस तुम्ही पण विचार करा. तुम्ही जगाला लाजणारे नवा, स्वतःच्या जीवाला तरी लाजा. आमचं म्हणणं आहे मित्र हो, खचून जायची काही गरज नाही. कुठलाही जी आर येत असेल, कुठलाही व्हिडिओ येत असेल, ह्या संसद भवनमध्ये नाही, राष्ट्रपती भवनमध्ये जरी त्यांनी जी आर काढत असेल तर आपल्याला मान्य नसेल तर सरकारला आपल्या समोर झुकावंच लागणार आहे. फक्त एक गोष्ट ध्यानात राहा, पाटील में दम है सिर्फ हम कम है. ह्या गोष्टीचं भान ठेवा सर्वांनी. थोडस काळजी घ्यायला पाहिजे आपण. ज्या ठिकाणी आपल्याला जे गोष्टी फोकस करायच्या आहेत ते फोकस होत नाही. ठीक आहे, म्हटल्या म्हटल्या यश येत नाही. थोडस आपल्याला हे बघा, काम करायची पद्धत कशी असते, काम करणं वेगळं आणि झिजणं वेगळं. पाटील साहेब आपल्यासाठी झिजत आहेत. आज जरी दिसत नसेल तर काय झालं, मला माहित आहे, मी आठ दिवसापासून आहे आहे म्हणून म्हणत नाही, रात्रंदिवस त्यांनी झिजत आहेत. अहो काम करणं कसं, एखाद्या मंत्र्याला धरायचं, त्यांना अर्ज देऊन टाकून द्यायचं, पत्र द्यायचं आणि बाजूला व्हायचं, तसं होऊ शकत नाही. काम करणं अलग आणि झिजणं अलग. पाटील साहेब आपल्यासाठी झिजत आहेत. वेळ लागेल पण मला विश्वास आहे की पूर्णपणे आपल्याला यश भेटणारच आहे. त्याच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे, खचू नका आणि निघणाऱ्या जी आर वर फोकस करू नका. फडणवीस साहेब बोललेलं हे अंतिम नाही, हे तुमच्या लक्षात राहू द्या. सांगा, अंतिम आहे का? अंतिम नाही. आपल्या समोर त्यांना झुकावं लागणार आहे. आपण बसवलेलं आहे त्या सीटवर, त्यांना मुख्यमंत्री पदावर आपण बसवलेलं आहे. काढायला गेलं तर चाळीस पेज आहे त्यांच्याबद्दल, पण आता वेळेचं भान ठेवून मला असं थोडं काही गोष्टी तर ब्रेक करावं लागणार आहे. मी पण बीजेपी सोबतच होतो दोन हजार चौदा पासून.
ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब अडचणीत होते, महाराष्ट्र म्हणत नाही मी, देवेंद्र फडणवीस साहेब ज्या ज्या वेळेस अडचणीत होतो त्या त्या वेळेस आम्ही त्यांच्या पाठीशी होत्या आणि त्यांनी मोठे मोठे लढे आमच्या जीवावर जिंकलेले आहेत, तुमच्या जीवावर जिंकलेले आहेत. कुठून जिंकले त्यांनी? आमच्या तुमच्या जीवावर जिंकलेले आहेत. देशावर संकट असताना सुद्धा आम्ही होता. कोरोनासारखा आजार आला, त्या आजारामध्ये अनेक लोकांचे प्राण जात होते, त्यावेळेस सुद्धा आम्ही धावून गेलेलो आहोत. आम्ही दवाखान्यामध्ये वार्डबॉय म्हणून काम केलेलं आहे. अडीचशे तीनशे पेशंट हँडल केलेलं आहे. मोठेपणासाठी सांगत नाही, अडीचशे ते तीनशे पेशंट पर डे आम्ही चेकअप करावं, दोन वेळेस सकाळ आणि संध्याकाळ. ज्यावेळेस देशावर संकट होता त्यावेळेस सुद्धा आम्ही होता, ज्यावेळेस फडणवीस साहेबावर संकट होता त्यावेळेस सुद्धा आम्ही होता. आणि आज साहेब तुम्हाला थोडस वाटू द्या, ज्यावेळेस तुम्ही सत्तेवर बसलात, आज तुम्ही ह्या युवा प्रशिक्षणाचे हे हाल करता, पण आम्हालाही बऱ्याच गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे. पाटील साहेब, एक वेळेस आमच्या आजोबांनी मांजर पोसला. काय पोसला? मांजर पोसला. कशासाठी पोसला? उंदीर खाऊन जावं म्हणून.
अमित वैद्य, अहिल्यानगर पाथर्डी.
उंदरासाठी मांजर पोसला. तो मांजर काय केला माहित आहे का? चुलीवरला दूध पिऊन चालला. तो मांजर आमच्याच मुलगे खाऊन चालला. मग आम्ही काय केलं माहित आहे का? त्या मांजराला एका पोत्यामध्ये बांधून एसटीच्या पाठीमागे बांधून पाठवून दिलो. फडणवीस साहेब, आम्हाला सांगू नका तुम्ही, तुमच्यापेक्षा दहा पटीनं आहे आमच्याकडे. फक्त आम्ही कुठेतरी तुम्ही इमानदार असल्यामुळं आम्ही तुमच्या पाठीशी होता, पण तुमच्या पोटामध्ये एवढी कपट बुद्धी आणि हे परिणाम जर आम्हाला बघायला भेटत असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी कधी राहणार नाही.